नमस्कार मित्रांनो, 10 फुटी मूर्तीचे रंगकाम अगदी सोप्या पद्धतीने आपण आज पाहणार आहोत. ही आहे गणपती बाप्पांची 10 फुटाची मूर्ती. मूर्ती स्वच्छता केली अगोदर, स्वच्छता केल्यानंतर एक सुंदर असा हात प्रायमरचा पहिला हात दिलेला आहे. पहिला हात दिल्यानंतर मूर्ती अशी दिसेल बघा. आणि याच्यानंतर बॉडी टोन कॉम्प्रेसरने सलग एकसारखा देऊन घ्यायचा आहे. आणि बॉडी टोन झाल्यानंतर हळूहळू हळू पूर्णपणे बॉडी टोन दिल्यानंतर ज्या ठिकाणी शेड लाईट करायचं आहे त्या ठिकाणी शेडची बाजू आपल्याला द्यायची आहे. नंतर सध्या बॉडी टोनचं काम सुरू आहे. या पद्धतीने आपण बॉडी टोन देतोय. अगदी सहज सोप्या पद्धतीने आपण ही मूर्तीचं रंगकाम करू शकतो. या पद्धतीवरती याच्यातले बारकावे वगैरे कुठे राहिलेत का बघायचे आहेत. कानाचं काम सुरू आहे रंगवण्याचं. सोंड वगैरे रंगवलेली आहे आणि अशा पद्धतीने हळूहळू हळू बॉडीचं काम, मूर्तीचं रंगकाम सुरू आहे. याच्यानंतर हात आणि पाय आपण रंगवणार आहोत. अशा पद्धतीने ही मूर्ती आता बॉडी टोन कंप्लीट करून धोतराचा कलर घेतला मी आणि आता सध्या त्याचं काम सुरू आहे, गोल्डन कलरचं काम. आणि गोल्डन कलर झाल्यानंतर मूर्तीचे डोळे कसे काढायचे बघा. सुरुवातीला भुवया मी बारीक ब्रशने काढून घेतल्यात. अगदी थोड्या थोडे थोडे काढायच्यात आणि दोन्ही भुवया एकसारखे येतील याची काळजी घ्यायची आहे. डोळ्यातील काम करत असताना ब्राऊन कलर घेऊन निवळ ब्लॅक न घेता ब्राऊन घ्यायचा आणि डोळ्यांच्या भुवया मी काढलेल्या आहेत. भुवयांमध्ये पिवळी टीक असते, ती पिवळी टीक काढली अर्धा चंद्राकृती. केसांचं काम सुरू आहे ब्राऊनने.
ब्राऊन, रोशना, ब्रंटसेना या टाईपचे कलर इथे यूज केलेले आहेत मी. डोळ्यांचं बारकाव्याचं काम आपण पाहतोय. मूर्तीचं खरं आकर्षकपणा असतो तो डोळे आणि गंध याच्यावरती. आपल्याला जेवढे डोळे बोलके तेवढी मूर्ती आपली बोलकी असते, होत असते. अगदी आपल्याला समोर पाहतो असा त्या मूर्तीचा फील येतो. त्यासाठी डोळ्याचं रंगकाम करत असताना खूप काळजी घ्यायची. अशा पद्धतीने डोळे व्हाईट टोन देऊन शेवटी फायनल टच दिला. आता या ठिकाणी गंधाचं काम सुरू आहे बघा. गंध झाल्यानंतर लाल कलरचं काम, नेल पेंट वगैरे अशा पद्धतीने फायनल करून घ्यायचं. सगळी नखं वगैरे हाताची पायाची जेवढी आहे तेवढी रंगवून घेतली. जे ज्या ठिकाणी उठावदारपणा आणायचा आहे त्या ठिकाणी डार्क शेड वापरली मी. आणि अशा पद्धतीने संपूर्ण मूर्ती रंगकाम झाल्यानंतर आपल्यासमोर कशी दिसते बघा. अगदी सोप्या पद्धतीने या मूर्तीला रंगवायला 3 दिवसाचा कालावधी लागला. एक दिवस साफसफाई, एक दिवस. अशी आकर्षक गणेश मूर्ती आपल्याला रंगवलेली बघायला मिळाली आहे. शेवटी खड्यांचं काम मी कंप्लीट केलं, खडे लावलेत आणि अशा पद्धतीने मूर्तीचा सुंदर लुक पाहतोय आपण. धन्यवाद.